नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या दोन सप्टेंबर सोमवारच्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी संध्याकाळी पिठाचे दिवे लावून हा मंत्र बोलायचा आहे. मित्रांनो, पिठोरी अमावस्या जिला श्रावणी अमावस्यासुद्धा म्हणतात, जिला दर्श अमावस्यासुद्धा म्हणतात आणि ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या, म्हणून हिला सोमवती अमावस्या सुद्धा म्हणण्यात येते. तर मित्रांनो, ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्याचे खूप मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी पितृंचे पूजन केले जाते. पिठाचे कणिकाचे दिवे करून पितृंना प्रसन्न केले जाते. मातृदिन म्हणून सुद्धा या दिवसाला ओळखले जाते, कारण या दिवशी आई आपल्या मुलांना ओवाळत असते, त्यांचे पूजन करत असते. मित्रांनो, या दिवशी बैल पोळा सुद्धा साजरा करण्यात येतो. तर याच दिवशी म्हणजे दोन सप्टेंबर पिठोरी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला पाच पिठाचे कणिकाचे दिवे करायचे आहेत. छोटे छोटे दिवे करायचे. ते दिवे आपल्या देवघरात लावायचे. तेल आणि कापसाची वात लावायची आणि ते दिवे प्रज्वलित करायचे. त्यानंतर पितृदेवतांना, आपल्या पितृंना नमस्कार करून प्रार्थना करायची की आमच्यावर कोणते विघ्न, संकट, समस्या येऊ देऊ नका, दुःख येऊ देऊ नका, आमचे रक्षण करा आणि आमच्यावर प्रसन्न राहा, अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर एकवीस वेळेस हा मंत्र बोलायचा. कमीत कमी एकवीस वेळेस हा मंत्र बोला आणि जास्तीत जास्त बोलायचा असेल तर संपूर्ण एक माळ तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. हा मंत्र काही असा आहे. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. तर मित्रांनो, हा पितृंना प्रसन्न करणारा मंत्र तुम्ही नक्की याचा जप करा. पण पिठाचे कणिकाचे पाच दिवे करून ते प्रज्वलित करून तेव्हाच या मंत्राचा जप तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.